नमस्कार, मी नागेश वनकळसे. गेल्या महिनाभरापासून अनगर येथे अप्पर तहसील कार्यालय जे मंजूर झालेलं आहे ते रद्द व्हावं यासाठी मोहोळ बचाव संघर्ष समिती स्थापन झालेली आहे. त्या संघर्ष समितीच्या माध्यमातून आज संपूर्ण तालुका एकवटलेला आहे. त्या बचाव संघर्ष समितीच्या माध्यमातून वेगवेगळी आंदोलनं सुरू आहेत. पाठीमागं आमरण उपोषण आमच्या 4 जिगरबाज सैनिकांनी केलं होतं, लढवय्यांनी. त्यामध्ये आमचे महेश भाईजी देशमुख, शिवरत्न गायकवाड, सत्यवानजी देशमुख, संतोषदादा सोलंकर यांनी 5 दिवस 7 दिवस जवळपास आणि पोटात अन्नाचा कण नसताना प्राणांतिक उपोषण केलं. तदनंतर मुंबईमध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी बैठक लावतो असं आश्वासन दिलं, परंतु आता 15 ऑगस्टला तसं ते आश्वासन होतं, आज 10-12 दिवस होऊन गेले, पण वरून शासन स्तरावरून कुठलाही आदेश नाही, कुठलाही निरोप नाही. त्यामुळं आज परत एकदा आमचे मंगेश पांढरे असतील, त्यांनी आंदोलन केलं होतं, विकीदादा देशमुखनं आंदोलन केलं होतं. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलनं करत आहेत. वर तिकडं आमचे दीपक मेंबर आहेत, चरणराजजी चौरे आहेत, उमेशदादा पाटील, विजयराजदादा डोंगरे, हे सर्वजण आपापल्या परीनं वर मुंबईची खिंड लढवत आहेत. पण अजूनही ठोस अशी काही दिशा दिसत नाही. त्यामुळं आज आमच्या रमेश बारसकर साहेबांनी पण एक अभिनव आंदोलनाचं आज हत्यार उपसलेलं आहे, त्याला सगळ्यांचा पाठिंबा आहे आणि लवकरात लवकर याची बैठक लावावी. यात काय जे काही गौड बंगाल आहे, चुकीच्या पद्धतीनं अहवाल देऊन ते सादर केलेलं आहे तहसीलदार कार्यालयासाठी, ते रद्द व्हावं यासाठी परत एकदा आज हा ठिणगी पडली आहे. हे जर लवकर नाही मिटलं तर याचा वनवा पेटायला वेळ लागणार नाही, याची दखल घ्यावी.